सामाजिक संघटनेच्या दहीहंडी फोडलेली आहे आणि शेवटचा अंतिम.
त्यांनी मंचावर यायचंय.
तर मित्रांनो, आपण आलेले आहेत बहुजन विकास आघाडीची दहीहंडी, बोईसर शहर.
आपल्या सरावलीचे सन्माननीय सरपंच आनंदजी धोडी साहेब यांचं आगमन झालेलं आहे. मी त्यांना विनंती करतो, त्यांनी मंचावरती यायचंय.
निघून आलो ना इकडे.
प्रमोद.
इकडे आता होते ना, मी जिमला जाऊन आलो तेव्हा कमरिया कमरिया करत होत्या. आणि बोईसरला पण किती तर लावून दिले लोक. नाही, जास्त नाही. एक, दोन, तीन, चौथ्यावर चढलाय तो. चौथा लागला. किती वाजला? हा, हे आहे ना, ऑर्केस्ट्रा आहे, डीजे नाही भेटत.
तर मित्रांनो, आपण इकडे आलेले आहेत युवा संस्कृती प्रतिष्ठान बोईसर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.
शिवसेना बोईसर सनावली या भागामधून गोविंदा जोडले गेले आणि एकत्र असणं खूप गरजेचं आहे.
सो इकडेचा पण आपण एक आता थर लावणार आहेत ते बघूया
आणि दुसरा मोर्चा आहे नीलकृष्ण गोविंदा पथकाचा राकेश सातपाटीला बिलॉंग करणारा राकेश सुद्धा आहेत.
आणि मग जाऊया दुसरीकडे.
जय गोविंदा पथकामध्ये चांगलं काम तुम्ही केलंय. बघा गोविंदा पथक
हा, इकडे हे केलंय.
हॅलो.
किती लावले मोज?
हॅलो, डाटा खुला की
2 3 4 5 6 7 लावतात.
डाटा खोल दिखा दे मटका फोड़ेगा। डाटा खोल नहीं।
बघा 4 थर परिपूर्ण झालेले आहे.
खोल जल्दी।
पाचवा थर उभा राहतोय हळूवाररित्या हळूवाररित्या. 5 थर पूर्ण झाले, सहावा थर उभा राहिलाय. सातवा थर उभं राहणं गरजेचं आहे आणि सातवा थर उभा राहिलाय, सलामी दिलेली आहे. हळूवाररित्या खाली यायचं, हळूवाररित्या. बघा अक्षय साळवे जर गोविंदा पथक खाली आला दोरी सैल सोडायची, तुम्हाला टाईट धरायची नाही, दक्षता घ्या. हा हळूवाररित्या या, हळूवाररित्या या. गणपती बाप्पा. धन्यवाद धन्यवाद. सन्माननीय रोहन गोडे साहेबांनी या, रोहन गोडे साहेबांना विनंती असेल आपण या, आपलं हार्दिक स्वागत असेल. चला आपण डीजेकडे वळूया, थोडंसं नाते संधी देऊया. नीलकृष्ण
तर मित्रांनो, आता आम्ही आलेले
गोविंदा.
पंचायत समिती सदस्या मेधा विपुल पाटील इथे उपस्थित झालेले आहेत.
आहेत भारतीय जनता पार्टी दहीहंडी उत्सव
त्यांचे मी स्वागत सलोनी ताई यांना करायला सांगतो.
बोईसर ओसवाल.
पती पत्नी दोघांचं स्वागत एकदमच करूया.
हा
गणेशजी तुम्ही सुद्धा विपुलजी स्वागत करायचं आहे.
तोच ना तो. मित्रांनो, हे आलेले जव्हारवरून लेडीज गोविंदा पथक.
थोडा रस्ता मोकळा करायचा आहे. आपल्या लाडक्या खासदार मंचावर खाली उतरत आहे. सर्वांना विनंती आहे खासदार साहेबांना रस्ता करून द्यायचा आहे. जव्हारचा महिला पथक निनाद करत सत्कार करण्यासाठी मी अशोक भाऊंना विनंती करत आहे. आपले खासदार साहेब सुद्धा जव्हारच्या मुलींसाठी मागे खंबीरपणे उभे आहेत.
हा
खरोखरच सुंदर असं खूप लांबून आलेले आहेत. कुठल्याही थरावर पोहोचवण्याची चिंता न करता आहे मग गोविंदा पथक परिश्रम करत आहेत. त्यांची मेहनत, जिद्द आणि शिस्त या खेळाला व्यावसायिक रूप प्राप्त करून देत आहे. गोविंदा पथक हा खेळ म्हटलं की आनंदाचं आणि उत्साहाचं आणि प्रेमाचा संदेश देणारं व एकजुटीचा संदेश देणारं हे खेळ आहे. हे लोकप्रिय खेळ हळूहळू आपले गोविंदा महिला गोविंदा वरती जात आहे.
मोरया.
सुंदर असं येस येस सुंदर असं सलामी दिलेली आहे. आता गोविंदाला राजकीय झालेला आहे.
तर मित्रांनो, एक हंडी आपली तिकडून फोडलेली आहे जी सर्कस ग्राउंड वरची आहे आणि ही अजून एक आहे.
शिवशक्ती सामाजिक संघटना 2024 हा 21वा दहीहंडी सोहळा आहे आणि याच्यासाठी आज उपस्थित आपले सन्माननीय खासदार श्री हेमंत सावराजी इथे आलेले आहेत आणि त्यांचं स्वागत इथे आपले शिवशक्ती
उपस्थित आहेत. त्यांचं स्वागत करण्यासाठी सर्व मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत आहे. विद्यमान पालघर लोकसभेचे खासदार माननीय श्री डॉक्टर सावरा साहेब यांचं मनपूर्वक स्वागत. याचबरोबर त्यांची संपूर्ण टीम या ठिकाणी माननीय सरावली ग्रामपंचायतीचे सदस्य आतिश राऊत यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे.
किती झाले?
स्वागत करणार महेंद्र भोनेजी, जिल्हा परिषद सदस्य यांच्या शुभ हस्ते आतिश यांचं स्वागत होत आहे.
1, 2,
आज या ठिकाणी माधव संते यांच्या शुभहस्ते स्वागत होत आहे. भारतीय जनता पार्टी मंडळाचे उपाध्यक्ष विरल मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं रोहित यांना विनंती करतोय.
महिला भगिनींचं 3 महिलांचं मंडळ इथे येऊन सलामी दिलेलं आहे आणि त्यांना विशेष पारितोषिक सुद्धा दिले गेलेलं आहे. आणि या इथल्या कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक आणि आमचे मार्गदर्शक माननीय संजयजी पाटील, त्यांची सर्व टीम अतिशय उत्साहामध्ये जे बाळगोपाळ मंडळ इथे आलेले आहेत त्या सर्वांना शुभेच्छा देतो. आजच्या दहीहंडीच्या सर्वांना शुभेच्छा देतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे सर्वात शेवटचा जो बाळगोपाळ चढतो त्याचं प्रोटेक्शनसाठी महत्त्वाची व्यवस्था तुम्ही सगळ्यांनी केलेली आहे, त्याचं सुद्धा मी अभिनंदन करतो. आणि चांगल्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये तुम्ही जे त्याचे थर लावतायत, सलामी देतायत, सर्वांना शुभेच्छा देतो. साधारणतः 7 ते 8 थरांची ही हंडी आहे आणि त्यामुळे सगळ्यांचा कस इथे लागतोय, एक टीमवर्क बघायला मिळतंय. सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
परिसरातील पालघर, डहाणू, बोईसर मधील सर्व गोविंद पथकं या ठिकाणी येऊन हजेरी लावतात आणि आनंद उपभोगतात. उत्साहाच्या वातावरणामध्ये, खेळीमेळीच्या वातावरणामध्ये इथे ही गोविंद पथकं आपला उत्साह द्विगुणित करतात, हे विशेष महत्त्वाचं आहे.
7 थरांची सलामी देत असताना वा वा, खूप सुंदर अशा पद्धतीने त्यांनी सलामी दिलेली आहे. जोरदार प्रेक्षकांनी, रसिक प्रेक्षकांनी त्यांचं अभिनंदन केलं टाळ्याच्या गजरात मध्ये. डहाणू युवा गोविंद पथक 7 डीजे रॉक्स अँड बीट्स च्या माध्यमातून इथून फरमाईश आलेली आहे या मंचावरनं की एक लावणी व्हायला हवी. मी आपणास विनंती करतोय, भावेश साळवी आणि ग्रुप खूप सुंदर प्रकारचं वाद्य या ठिकाणी ते वाजवत आहेत. चांगल्या प्रकारचा ऑर्केस्ट्रा या ठिकाणी. आज या मंचावर उपस्थित बोईसरचे आमदार माननीय श्री राजेश पाटील साहेब येथे उपस्थित झालेले आहेत. त्यांचंही मनपूर्वक स्वागत. त्यांच्यासोबत त्यांची संपूर्ण टीम या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचंही मनपूर्वक स्वागत. मी
हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बीरज का बाका कमाल तेरी नगरी रे. ओ आया बीरज का बाका कमाल तेरी नगरी रे. मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बीरज का बाका कमाल तेरी नगरी रे. ओ आया बीरज का बाका कमाल तेरी नगरी.
आता या ठिकाणी नीळ कृष्ण गोविंदा पथक बोईसरवरून आलेलं आहे. त्यांची ही अंतिम फेरी आपल्याला म्हणता येईल आणि त्या अंतिम फेरीमध्ये ते आपण पाहतोय की हे किती थर लावतायत ते. आणि हा नीळकृष्ण गोविंदा पथकाने दहीहंडी शिवशक्ती सामाजिक संघटनेच्या दहीहंडी फोडलेली आहे आणि शेवटचा अंतिम.
काय झालं याला? बापा बापा, काही करायची गरज काय होती? तो झोपूनच गेला तर रे.